पूर आला, आग लागली, भूकंप झाला की सगळ्या ठिकाणी एन डी आर एफ. तर त्यामुळे ते सगळीकडे धावणार, ते आपल्यासाठी मरणार, पण त्यांचं कोण करणार हे याचा विचार करून मग त्या पाच गाड्या तयार केल्या की ज्याच्यामध्ये निदान एक पाच सात लोकांचे दहा लोकांची झोपण्याची सोय असेल, पाळीपाळीनं ते झोपतील मग जातील, नाही तर ते करणार कसे, किती काम करणार ते. तर त्यामुळे त्या पोटी ते केलेलं होतं. आणि एन डी आर एफचं ते करण्याचा मागचा उद्देश अजून एक असा आहे की आमची नामसंस्था ही इतकी पैसेवाली नाही आहे, पण आपण हे केल्यानंतर गव्हर्नमेंट कदाचित त्यांच्यासाठी करेल, कारण सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांच्या प्रत्येक ठिकाणी तीन तीन गाड्या देण्याचं करतं हे पाहून. तर त्यामुळे ते जर मिळालं, कारण एन डी आर एफ म्हणजे सध्या शेवटी ती माणसंच आहेत ना काम करणारी, ते काही मशीन नव्हे, तर त्यांनाही भूक लागते, त्यांनाही आराम करावा लागतो. आणि त्या पोटी त्या गाड्या केल्या. मकरंद, हां बोल बोल.
याशिवाय आपण घरं बांधून दिली जिथे जिथे आपल्याला आवश्यक वाटत होतं. आता खडकवासल्यामध्ये बहुलीला जेव्हा घरं जळाली शेतकरी बांधवांची, त्यावेळी आपण त्यांना पक्की घरं लगेचच बांधून दिली. याशिवाय कोकणामध्ये काही घरं बांधली, जिथे आर्थिकदृष्ट्या अत्यंत विकल मंडळी सापडली त्यांच्यासाठी घरं बांधण्याचं सुद्धा काम आपण केलं. शांतिवनला जसं सांगितलं तसं आपण दोनशे मुलांसाठी हॉस्टेलची इमारत बांधलेली आहे, जिथे खूप सारे विद्यार्थी शिक्षण घेतात. याशिवाय छत्रपती संभाजीनगरची एम जी एम युनिव्हर्सिटी जी आहे तिथे आपण प्रत्येक फॅकल्टीमध्ये नाम फाउंडेशनसाठी एक जागा राखीव ठेवा अशी विनंती केल्यानंतर तिथून आज एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी त्या शिक्षणाचा, विनामूल्य शिक्षणाचा फायदा घेतला. जे
म्हणजे इंजिनियर वगैरे झाली आहेत आता मुलं,
आणि त्यातली बरीच मंडळी आज
आता आता आली होती ती मुलं. आणि शुभा महाजन ह्या तिथल्या एका फॅकल्टीच्या मुख्य आहेत, त्यांच्या पुढाकारानं ते जास्त झालं आणि कमालीचं काम करतात त्या. आणि ते आमचे जे बाबूराव
कदम, अंकुशराव कदम साहेबांनी या खूप मोठं सहकार्य या कामात नाम फाउंडेशनला केलं.
अंकुशराव कदम, त्यांनी म्हणजे त्यांना नुसतं सांगायची खोटी असते की तुम्ही आमची अशी गरीब मुलं आहेत, त्यांना तुम्ही ॲडमिशन द्या आणि तुम्ही त्यांच्याकडनं पैसे वगैरे काही न घेता म्हणजे हॉस्टेलमध्ये सुद्धा फुकट राहण्याची सोय, सगळं ते करायला एका पायावर तयार असतात, नुसतं बोलायची खोटी, हो होईल. तर मला म्हणजे आम्ही करतो अशातला भाग नाही. बरं, हे सगळ्याची ही मांडणी तुमच्यासमोर करतोय याचा अर्थ असा समजू नका की किती केलंय हे दाखवण्यासाठी नाही. ते सांगण्याचा उद्देश असा आहे की नामचं केवळ एका क्षेत्रामध्ये वॉटर कन्झर्वेशन याच्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये आपला जेवढा काय असेल वकूब त्यातून करण्याचा तो प्रयत्न आहे. हा कसं आमचा अगदी मुद्देसूद मांडतो की नाही, मक मकरंदची ती अगदी आमची मला हे आवडतं, मी बोलतच नाही, पण त्याच्यासारखं मुद्देसूद मला बोलता येत नाही.
मला
साहेब आता
हा बोला बोला. कुठला? नाही, तो त्या कोणतरी आले होते ना, तो त्यांनी वाघ लावला. हा, म्हणजे तुम्हाला काय मिशी
ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राबाहेरचे जे आपले प्रतिनिधी बोलवले होते ते पेंच व्याघ्र प्रकल्पातल्या बफर झोनमध्ये आपण कॉम्प्युटर लॅबसाठी सर्व कॉम्प्युटर दिले आदिवासी तरुणांना शिक्षित करण्यासाठी.
व्याघ्र व्याघ्र प्रकल्प. हा, मला मी हे बघितलंच नाही, मला त्यांना येऊन लावला.
तिथले जे होते त्यांनी वाघाचं लावलेलं आहे आणि ते पेंच व्याघ्र प्रकल्पामधलं आहे, त्यांच्या प्रतिनिधींनी लावलेलं आहे.
अरे वा. हा हा, म्हणजे त्याला वाटलं काय शिवसेनेत गेलंय. मग
गडकरी साहेब आता कार्यक्रमात म्हटले की एखादं काम जर चालू असेल तर त्याला सरकारचा हात लागला की प्रॉब्लेम सुरू होतो. तसं सरकारचा हात आपल्या लागला लागला प्रॉब्लेम सुरू झाले किंवा काम चांगली झाली, हात हात एखादं काम सरकार तर काय झालं सरकारच्या वतीनं आपल्या?
काय झालं?
नाही, एक गोष्ट सांगतो की मुळात दहा वर्षापासून आम्ही हे सर्वांना सुस्पष्ट केलेलं आहे. सुरुवातीला काही जणांना शंका होती की हे कुठल्या तरी राजकीय पार्टीमध्ये जाण्यासाठी यांची ही धडपड असावी असाही समज होता. पण आता दहा वर्ष झाली, त्यामध्ये दोन महत्त्वाच्या निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत. आम्ही कुणाच्याही प्रचाराला कधीही तुम्हाला दिसलो नाही किंवा आम्ही कुठल्याही यांना मतं द्या असं कुठलंही आवाहन केलेलं नाही. राहता राहतो भाग श्रेयवादाचा, तर तो श्रेयवाद सुद्धा आम्हाला नको आहे. आम्ही सुरुवातीपासून हे क्लिअर करत आलेलो आहे की आमचा राजकारणामध्ये स्वारस्य नाहीये, आम्हाला कुठल्याही पुरस्कारांमध्ये, वैयक्तिक पुरस्कारांमध्ये स्वारस्य नाहीये. हीच भूमिका आज दहा वर्षानंतर सुद्धा तितक्याच ठामपणे आम्ही मांडतो आहोत. बाकी राहतो एखाद्या राजकीय व्यक्तीनं केलेल्या कमेंटचा भाग, त्याच्यावर आपण कमेंट का करावी हा मूळ मुद्दा आहे. आपल्याकडे दाखवण्यासारखी ही सकारात्मक बातमी जर असेल तर आपण उगाचच कुठले तरी एक काढून वेगळे हेडलाईन्स कशाला बनवतो, हा मला माध्यमांना विचारण्याचा प्रश्न आहे.
गडकरींनी प्रत्येक संकल्पनाही मांडल्या, तांत्रिक वेगवेगळ्या संकल्पना सुचवल्या.
बरोबर.
आपल्या अशा काय तांत्रिक योजना राबवणे सरकारच्या?
आता आज त्यांनी आपल्याला कल्पना मांडली आणि आपण त्याच्यावर विचार सातत्याने करत आलो. गेल्या दहा वर्षात मी वेगवेगळे प्रयोग सांगितले, ठिबकचा सांगितला, सीड बँकेचा सांगितला, तसंच अवजार प्रकल्प सुरू करता येतो का, तसंच एकत्रित जर गाव आलं तर त्यांच्यासाठी आपल्याला काही करता का. आता नानाजींचा एक प्रकल्प आहे, त्यांच्या डोक्यातला जो आता कृतीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे की शंभर एकर गावची जमीन घेऊन शंभर एकर शेवगा लागवड करायची आणि त्यातून उत्पादन किती वाढेल अशा पद्धतीनं बघायचं. म्हणजे पारंपरिक जी शेती आहे ज्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक अडचणी येत आहेत त्यापेक्षा वेगळी प्रयोगशील शेती आणि त्यासाठी आपल्याला मदत करता येते का? आणि मदत करायला आपण सगळे तयार आहोत. कुठल्याही शेतकरी बांधवाच्या आत्महत्येमुळे आपल्यापैकी कुणीही दुःखी होत नाही का आपण सगळेच दुःखी होतो. आपल्या सगळ्यांनाच मदत करायची आहे, पण ती नेमकी काय करायची या याच्यावर विविध मान्यवरांच्या किंवा त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ आणि विद्वान मंडळींचं मार्गदर्शन घेऊन आपण त्यानुसार आरेखन करतो.
तुमच्या एक लक्षात येईल, कसं असतं पारंपरिक, मगाशी गडकरी म्हणाले की पारंपरिक पिकं घेऊन तुमचं जमणार नाही. तुम्हाला मार्केट सायंटिस्ट की आता कुठली गोष्ट केली तर पिकवली तर ती विकली जाईल. आता आम्ही सिनेमा करत असताना सुद्धा त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा दाखवल्या तर तुम्ही सिनेमा बघणार का? तर नमी नेमकं काहीतरी त्यातलं काहीतरी नाविन्य पाहिजे, मला हवंसं वाटणारं. आम्ही झरीला जो प्रयोग केला त्याच्यामध्ये तीस हजार रुपये एकरी होतं त्यांचं पीक, ते लाखाच्या वर गेलं. आता तीस हजार कुठे आणि लाख रुपये कुठे? तर हे प्रयोग तुम्ही, पण त्यांना एक ॲश्युरन्स, तुमचे तीस हजार आहेत ना ते मिळतील तुम्हाला नक्की, त्याची खात्री बाळगा. पण हे करा, तुम्ही करायचं काय, तुम्ही फक्त राबायचं आहे आणि त्याची राखण करायची, बाकीचं आम्ही बियाणं आम्ही देऊ, सगळंच आम्ही करू. पण ते झालं. आता आपण दुसऱ्या ठिकाणी प्रयोग करतोय, तिथे तसाच प्रयोग. शंभर एकर जमीन घेतली, तीस, शंभर गुणिले तीस. मी म्हटलं माझ्या वैयक्तिक ह्याच्यातून पाहिजे तर देतो, कारण मला मग खात्री आहे त्याचे पैसे मला परत मिळतील.
मग आम्ही आम्ही शेळी वाटपाचा एक छोटासा प्रयोग करून बघितला होता.
तो जो अतिशय सफल झाला.
तसा गाय वाटपाचाही प्रयोग जर उद्या मोठ्या स्तरावर झाला आणि आपल्याकडे वेगळं जर दुधाचं उत्पादन वाढलं तर शेतकरी बांधवांना ती एक मदत होऊ शकते. या दृष्टीने हळूहळू त्यावरही काम
चितळेंचे जे हे आहे त्यांनी मला सांगितलं की नाना तसं काय असेल तर मला तुम्ही सांगा.
नाही, सरकारने घोषणा कर्जमाफीची केली होती, ती झाली नाही. त्या संदर्भात उद्या मोर्चा
सरकारी सरकारी काय आहे त्याच्याशी आमच्याशी माझा संबंध नाही.
नाही नाही शे- शेतकऱ्याच्या संदर्भातच आहे. कर्जमाफीची घोषणा होती, कर्जमाफी होत नाही. त्या संदर्भात मोर्चे काढावे लागतात, शेतकरी मोर्चे काढतो, ते आंदोलन मोडलं जातं. शेतकऱ्यांच्या संदर्भात संघर्ष संपलेलाच नाही.
त्याविषयीची भूमिका स्पष्टपणे आम्ही मांडतो आहोत की आम्ही आजही आदरणीय नानाजींनी त्यांच्या बोलण्यामध्ये हे सांगितलं की शेतकरी बांधवांना तुम्ही पक्का हमी भाव द्या, त्यांनी जे त्यांचा उत्पादन खर्च आहे त्याच्या दीडपट त्यांना मोल द्या.
हे वीस वर्षापूर्वीच आहे.
याविषयी हे हे आम्ही दहा वर्ष म्हणजे जेव्हापासून सुरू झालंय तेव्हापासून आमची हीच भूमिका आहे आणि हीच भूमिका राहील. जोपर्यंत शेतकरी बांधव आनंदित होत नाही तोपर्यंत अव्याहतपणे काम करायचं असं मनात आहेच. ते आम्ही सक्रियपणे करतोय एवढंच आहे, फक्त मतं मांडण्यापुरतं नाही.
नाही, पण भविष्यात भविष्यात.